यावेळी आपल्यासोबत आहे करण संजय देवधडे आपण नवनिर्वाचित उमेदवार आहात नवनिर्वाचित आपण आमदार आहात बरोबर विधानसभा मतदारसंघातून सर सर्वात पहिले तर आमच्या चॅनलतर्फे आपलं अभिनंदन सर आम्ही आपल्यातर्फे जाणून घेऊ किंवा तर प्रचंड बहुमताने आपण जिंकून आलेले हा गड आपण जिंकलेला आहे कशा प्रकारचे आपली भावना आहे म्हणजे कार्यकर्त्यांची भावना आहे आपण जिंकलेले त्याबद्दल नमस्कार या विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीच्या वतीने मला एक युवा तरुण नेतृत्व म्हणून या विधानसभेची संधी देण्यात आली होती आणि या निवडणुकीमध्ये पुढे जात असताना आम्ही दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करीत आहोत स्वर्गीय संजयजी धोते साहेब यांनी या दहा वर्षामध्ये आपल्या पक्षासाठी अनेक संघटनात्मक कामं केले त्यानंतर दोन हजार एको एकवीसमध्ये त्यांचं कोरोनामध्ये निधन झालं दुःखद निधन झालं त्यानंतर दोन हजार एकवीसपासनं मी युवा मोर्चाच्या माध्यमातून आपला या पक्ष पक्ष संघटन हे पुढे नेता आणि याच जोरावर आणि आमचे महायुतीचे सर्व घटक पक्ष यांचं पाठबळ माझ्या पाठीमागे होतं आणि सर्व श्रेय या निवडणुकीमध्ये आमच्या विजयाचं शिल्पकार म्हणजे आमचे जिल्ह्याचे नेते श्री हंसराजी साहेब यांनी दिव दिवसरात्र माझ्यासाठी आणि या विधानसभेसाठी खूप मोठी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली आणि आपण या निवडणुकीमध्ये बघितलं असेल की काँग्रेसचे जे उमेदवार होते त्यांची डिपॉझिट जप्त झाली आहे आणि ते तिसऱ्या क्रमांकावर गेले याचं खरं कारण म्हणजे लोकांनी दहा वर्षामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून दिले होते एकाच घरामध्ये खासदारकी आणि एकाच घरामध्ये आमदारकी त्याच्यामुळे लोकांमध्ये कुठेतरी त्रासले होते आणि एक हुकुमशाहीचं वातावरण या विधानसभेमध्ये होतं आणि निश्चित सर्वांनी जनतेनी मला या निवडणुकीमध्ये भरघोष मतांनी निवडून दिल्याबद्दल मी सर्व मतदार बंधूंचे आणि सर्व आमचे मित्र पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो त्यांना धन्यवाद व्यक्त करतो या मतदारसंघाचे आपण एक युवा उमेदवार होतो आहे आणि आपण हा गड जिंकला आहे गेम चेंजर आपण ठरलेले आहे अशी लोकांची आणि शुभिक्षा सुभेक्षकांची सुविष, ही भावना आहे की आपल्याला पुढे मंत्रीपद मिळावं एक संधी मिळावं मंत्रिमंडळामध्ये त्याबद्दल आपण काय म्हणणार नाही बघा आता मला एक तरुण चेहरा म्हणून पक्षाने संधी दिली आणि मी महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरचा एक तरुण आमदार म्हणून काम करीत आहोत आणि पक्षाचा आपण बघितलं तर भारतीय जनता पक्षाचा तरुण सगळ्यात नंबर एकचा आमदार म्हणून मी या पक्षामधून निवडून आलो आणि यामध्ये अनेक लोक इच्छुक आहे पण <coughs> मला याच्यामध्ये आता आम्ही <coughs> पहिल्यांदाच निवडून आल्याबद्दल माझी काही अपेक्षा नाही आहे तो पक्षाचा निर्णय आहे पक्ष ठरवतील आणि अनेक आमचे सुधीर भाऊ मुनगंटीवार जी असेल आमचे बंटीभाऊ बांगडी आहे किशोर भाऊ जोडगेवार आहे असे अनेक दिग्गज आमच्या आमचे नेते आहेत जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्या नेतृत्वात मी काम करण्यासाठी इच्छुक आहोत जन आशीर्वाद आणि जनसमर्थन सध्या आपल्या पाठीशी राहिले देवतळे साहेब होते तेव्हा पण भरघोस प्रतिसाद मिळत होतं जनतेतर्फे आता पाच तारखेला शपथविधी समारोह आहे म्हटलं कशा प्रकारचे आपलं नियोजन राहणार किती आपले कार्यकर्ते आपल्या सोबत जाणार काय कशा प्रकारे नियोजन राहणार आता आजच आमची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा बैठक झाली आमचे प्रदेश अध्यक्ष यांनी आम्हाला आदेश दिले आहे आणि पाच तारखेला होणारी शपथविधी ही आझाद मैदान मैदानावर आहे आणि त्यामध्ये प्रदेशातून आमच्या जिल्हा अध्यक्ष हरिजी शर्मा यांच्याकडे याचं नियोजन येणार आहे आणि जे आपले पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील त्यांचे पासेस सर्वांना हे जिल्हाध्यक्ष यांच्याकडून भेटणार आहे आणि ही यादी प्रदेशामधून जिल्ह्यामध्ये येणार आहे देवेंद्र फडणवीस यावेळी पुन्हा मुख्यमंत्री बनणार आहे जेव्हा पुन्हा निश्चितच झालेलं आहे आपली कशा प्रकारची शुभेच्छा राहणार त्यांना त्याबद्दल त्या निश्चित आपण बघितलं या निवडणुकीमध्ये देवाभाऊ म्हणून महिलांचा एक मोठा प्रसि सा, प्रतिसाद या विधान या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी बघितला आणि महिलांचं खूप मोठं योगदान श्रेय या महायुती सरकारला भेटलं त्याचमुळे महायुती सरकारचे दोनशे पार आमदार सर्वे निवडून आले याच्यामध्ये सर्व मोठं सर्वात मोठा योगदान मानला गेला तर महिलांचा खूप मोठा सहभाग यामध्ये होता आणि निश्चितपणे आमच्या देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मुख्यमंत्री म्हणून जे कार्य केलं अनेक मोठे मोठे निर्णय त्यांनी त्यांच्या शासनामध्ये घेतले आणि आम्ही त्यांना पुढील वाचालसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करू आणि आमच्या विधानसभेसाठी मोठ्या प्रमाणात कसा निधी खेचून आणता येईल यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू तर प्रक्षकोन हे होते वरोरा भद्रावती विधानसभा मतदारसंघातून करण देवतडे साहेब आपण नवनिर्वाचित आमदार आहात आणखीन आपण आपला वेळ दिला आणि पुढे विकासाचे व्हिजन आपण येथील जनतेसाठी मांडलेलं आहे आणि निश्चितच तुम्ही त्या वर्कआउट सुरूच असेल आपला आणि आपण आपला वेळ दिला त्याबद्दल सर आपला धन्यवाद धन्यवाद थँक्यू